26 तारखेला समापन्न होत आहे त्याचं. तर आपल्यासोबत नंदेश दादा आहे आणि सरिताताई आहेत. तुमचं दोघांचंही अभिनंदन, कारण सातत्याने आता यंदाचं 14वं वर्ष आहे, सातत्याने हा पुरस्कार सगळ्या क्षेत्रातल्या घटकांसाठी तुम्ही देता. यावर्षी विशेष म्हणजे दोन पुरस्कार आहेत, म्हणजे नाटक, सिनेमा या क्षेत्रातल्या लोकांसाठी तर तुम्ही नेहमी देतच असता, पण यावर्षी विशेष म्हणजे एक किन्नरांसाठी, गौरीताईंसाठी, गौरी सावंत यांच्यासाठी देत आहे आणि दुसरा आहे तो पत्रकारांसाठी. तर ही कल्पना कशी सुचली त्याविषयी जाणून घ्यायचं.
हा पुरस्कार तुम्ही म्हणालात प्रमाणे 14 वर्ष सातत्याने टिकवून ठेवणं, कारण कोणाचीही आम्हाला तशी फार मदत न लागता जे जे आले आहेत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो ज्यांनी आत्तापर्यंत आम्हाला सहकार्य आर्थिकदृष्ट्या केलं आहे. पण याचा सरंजाम खूप मोठा असतो, कारण याचा आवाका मोठा या पुरस्काराचा, कारण इथे येणारी खूप मोठी मोठी मंडळी परफॉर्म करायला येतात. म्हणजे अगदी राशीद भाईंसारखे, पद्मश्री सुरेशजी वाडकर सारखे आणि राहुल देशपांडे असतील किंवा तमाशातले किंवा लोककलेतले अनेक आदिवासी पाड्यातले पण आम्ही बोलवले, कडूबाई खरातपासून अनेक मंडळी येऊन गेली. तर हा आवाका मोठा आहे, त्याचा खर्च मोठा आहे. तुम्ही म्हणालात की 14 वर्ष तुम्ही सातत्याने ठेवलं आहे, पण ते ठेवणं फार कठीण आहे आणि ते ठेवलं जात आहे तुम्हासारख्या पत्रकारांमुळे आणि बाबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य रसिकांमुळे. हा पुरस्कार तुम्ही म्हणालात की किन्नर समाजातल्या श्रीगौरी सावंतांचं कसं सुचलं आणि क्रीडा, तर आम्ही दरवेळेस क्षेत्रांमध्ये म्हणजे संगीत क्षेत्रामधले विविध पैलूंमध्ये काम करणाऱ्या आम्ही त्या व्यक्तींची निवड करतो. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रांमध्ये निवड करणाऱ्या काम करणाऱ्यांची निवड आम्ही करत असतो. तर आम्ही म्हटलं की अरे यंदा आपण बघूया, आणि आम्ही जेव्हा तपासलं किंवा आम्ही जेव्हा अनेकांचे बायोडेटास किंवा आम्ही त्यांचं यूट्यूबला जाऊन सगळ्यांचं कार्य बघितलं किंवा माझ्याबरोबर श्रीगौरी सावंत एकदा आल्या पण होत्या, तर माझ्या डोक्यात त्या बसल्या होत्या. आणि मग त्यांची जेव्हा मी चौकशी केली, त्यांच्याबरोबर वाचायला लागलो त्यांच्याबद्दल, तर म्हटलं अरे केवढं मोठं काम आहे. आणि म्हणजे मी सांगायचं, मी जेव्हा सांगितलं त्यांना की गौरी अरे तुला पुरस्कार आहे, अरे दादा बाप रे इतका मोठा बाबांचा मला तू आशीर्वाद दिलास, मला मी भारावले आहे म्हणे, मी तू विचारतोयस काय की मी घेणार आहे की नाही, म्हटलं मी धावत येते म्हटलं त्या पुरस्कार घ्यायला. ते इतका त्यांना हे वाटलं अप्रूप आणि इतकं समाधान वाटलं की विठ्ठल मग मृदगंध पुरस्कार, ती म्हणे मी ऐकलं आहे अनेकांना तुम्ही मृदगंध पुरस्कार दिलेत, पण माझी निवड तुम्ही केलीत त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि मग क्रीडा क्षेत्रामध्ये ज्याला मिळाला आहे अवॉर्ड, ज्याला ब्रॉन्झ मेडल मिळालं आहे, पण त्याच्यामागे ज्यांची शक्ती आहे, त्यांच्यामागे ज्यांची मेहनत आहे, त्या प्रशिक्षकाला आपण का नाही देऊ म्हणून असं आमच्या मनात आलं. आणि सरिता म्हणाली अरे आपण प्रशिक्षक म्हणून सरिताने ती निवड केली, तीच सांगेल.
नाही नाही, आपण विठ्ठल उमप फाउंडेशन जे आहे ना, हे एक खूप मोठं उदाहरण आहे की समाजातला प्रत्येक वर्ग, मग त्या वर्गाला कुठलीही भिंत नको, कुठलीही त्याच्यात डेफिनेशन नको आणि जात पात प्रांत, भेद, फिमेल मेल असा काही नको.
भेद बरोबर.
आणि याच्यामुळे केलेली ही निवड आहे.
बिलकुल.
आणि आमचं फाउंडेशन हे सांगतं आणि सांगायची गरज नाही, हे यावर्षीचे अवॉर्डीज सर्व समान आहे.
सर्व समान आहे.
म्हणून हा प्रश्नाचं उत्तर त्या विठ्ठल उमप फाउंडेशन या नावातच आहे आणि या माध्यमातून आम्ही देत आहोत की इथे कुठेही कुठल्याही गोष्टीचा भेदभाव नसणार आहे.
बिलकुल. माध्यमातून दिलं.
आणि इकडे आपण सगळ्याच पत्रकारांना पण त्याच्यामुळेच, कारण तुमच्यामुळेच आम्ही आहोत, आमच्यामुळेच समाजही तुमच्यामुळे घडतो आणि
समान समान. बिलकुल. आणि पत्रकार एक मला वाटतं प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना पत्रकारांच्या
हो, त्यांना देतो आहोत, कारण तुम्ही घडवणारे आहात. आणि विठ्ठल उमप हे या ह्याच्यावर फार विचार करतो की आपण घडवतो. बाबांनी सगळ्यांना घडवलं, आम्ही पण तेच करायचा प्रयत्न करतो. म्हणून पत्रकारांना, क्रीडा किंवा आम्ही जे समाजसेवामध्ये गौरीताईंना देतो आहे किंवा गौरीजींना देतो आहोत, ताई नको, गौरीजींना देतो आहोत.
नाही, समाजमध्ये गौरी आणि क्रीडामध्ये दीपाली देशपांडे यांना.
हा, आणि पत्रकारांचा पण
येस. आणि पत्रकारांमध्ये जसे तुमच्याच आहेत ते ज्ञानेशजींना.
मला
वेगळा एक विचार आहे तो म्हणजे लोकशाहीर विठ्ठल उमप यांचं स्मारक करण्यासाठी तुम्ही कार्यरत आहात. तर एक साहित्य चळवळ त्या निमित्तानं उभी राहिली पाहिजे, त्यासाठी विठ्ठल उमप यांचं पुस्तक रूपाने सगळ्यांच्या समोर आले पाहिजे ते, असा काही विचार आहे?
बाबांनी त्यांचं स्वतःचं आत्मचरित्र लिहिलंय फू बाई फू, पण त्याच्यानंतरचंही काही बऱ्याचशा गोष्टी, बाबांचे फोटोज असतील किंवा काही गाणी आहेत, मला बाबाच्या काही गोष्टींचा अजूनही काही उलगडा करायचा आहे. ते मी कदाचित या 6 महिन्याने करेन. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना बोलवेन 6 किंवा 7 महिन्याने. ते काय असणार आहे ते मी नक्कीच जाहीर करेन, कारण ते सरप्राईज असणं खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही नक्कीच त्याबद्दल विचार करणार.
लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशन या पुढचं, या फाउंडेशनचं आणखी काही कार्य तुमच्या दृष्टिक्षेपात आहे का?
आम्ही आता म्हणजे कॅन्सर पेशंट्स असतील किंवा अनेक दृष्ट्याने आम्ही करतोच आहोत काम, ते रेग्युलर बेसिस
ते रेग्युलर बेसिसवर असतंच आमचं. म्हणजे असे दर वर्ष, दर महिन्याला आम्हाला काही असं असेल आम्ही देत असतो, किंवा स्कॉलरशिप्स आहेत, किंवा स्कूलमध्ये जेव्हा काही मुलांना प्रॉब्लेम होत असतो किंवा त्यांना पैसे भरता येत नसतील, फीज भरता येत नसतील, तर फाउंडेशन मदत करतो.
स्कॉलरशिप फाउंडेशनमध्ये. आणि मला तुम्हाला आवाहन पण करायचं आहे की मला रसिकांनाही आवाहन करायचं आहे की फाउंडेशनला जर तुम्हाला काही मदत करायची असेल, कारण फाउंडेशन हे नॉन प्रॉफिटेबल, आम्ही त्यातला एकही रुपया आम्ही याच्यात हे करत नाही, एकही रुपया आमच्या अंगाला लागत नाही. सगळी रुपये आम्ही जे काही जमवतो किंवा स्वतःचे करतो ते लोकांसाठी असतं, या पुरस्कारासाठी असतं. पण मला लोकांनाही आवाहन करायचं की आपल्यालाही जर फाउंडेशनला मदत करायची असेल तर आपण मला संपर्क करावा आणि त्या फाउंडेशनला आपलाही आर्थिक एक छोटासा सहभाग नक्कीच राहील अशी मी आशा अपेक्षा बाळगतो.
लोककला आणि लोककलाकार जिवंत राहावेत म्हणून तुमची आतापर्यंतची धडपड आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. सगळे तुमच्या चळवळीला चांगले हातभार लागू देत. आणि लोककलाकारांसाठी काय करायचं अजून मानस आहे?
लोककलाकारांसाठी अजून काही स्कूल किंवा काही अजून काही वेगळं काही करायचं आहे का, तेही मी तुम्हाला एक थोड्याशा येणाऱ्या काळात मी तेही सरप्राईज देईन, कारण मी आत्ताच आजारातनं उठलो आहे, तर थोडंसं अजून जरा ताकद एकवटवतो आणि मग तुम्हा सगळ्यांना मी बोलवेनच, काहीतरी वेगळं करणार आहे मी नक्कीच.
सरिताताई, नंदेश दादा, खूप खूप आभार. Thank you.